राधानगरी भुदरगड तालुक्यातील शेतकरी, कष्टकरी आणि सामान्य नागरिकांचा सर्वांगीण विकास करण्याचं भरीव कार्य माजी आमदार स्वर्गीय नामदेवराव भोईटे यांनी केलंय. त्यांच्या कार्याचा वसा आणि वारसा पुढे नेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार उमेश भोईटे, मयुरी भावके आणि शिल्पा लोकरे यांना प्रचंड मतांनी विजयी करावं असं आवाहन तुरंबे गावच्या उपसरपंच शमशादबी पाटील यांनी केलं. तुरंबे इथं उमेदवारांच्या पदयात्रेदरम्यान त्या बोलत होत्या. कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघाचे माजी आमदार के पी पाटील यांच्या राष्ट्रवादी गटाचे उमेदवार उमेश भोईटे, मयुरी भावके आणि शिल्पा लोकरे यांच्या प्रचारार्थ तुरंबे गावात पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत महिला, युवक, शेतकरी आणि ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला होता. संपूर्ण परिसरात उत्साहाचं वातावरण दिसून येत होतं. यावेळी तुरंबेच्या उपसरपंच शमशादबी पाटील यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केलं. स्वर्गीय नामदेवराव भोईटे यांनी ग्रामीण भागातील पाणी पुरवठा, रस्ते, आरोग्य, शिक्षण, शेती, रोजगार यांसारख्या मूलभूत प्रश्नांना नेहमीच प्राधान्य दिलंय. त्यांच्या नेतृत्वामुळे राधानगरी भुदरगडचा चेहरा मोहरा बदललाय. हाच विकासाचा प्रवास पुढे सुरू ठेवण्यासाठी भोईटे कुटुंबियांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीच्या उमेदवारांना साथ देणं आवश्यक आहे, असं उपसरपंच पाटील यांनी सांगितलं. शासनाच्या विविध कल्याणकारी योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी लोकप्रतिनिधींची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. राष्ट्रवादी काँग्रेसनं नेहमीच शेतकरी, महिला, युवक आणि सामान्य माणसाच्या हिताचं राजकारण केलंय. त्यामुळे या योजनांचा प्रभावी लाभ जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा, असं आवाहन जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सुमित्रा भोईटे यांनी केलं. पदयात्रेदरम्यान उमेदवारांनी घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधला. गावाच्या विकासासंदर्भातील समस्या, शेतकऱ्यांच्या अडचणी, महिलांचे प्रश्न आणि युवकांच्या रोजगाराबाबत सकारात्मक चर्चा झाली. पदयात्रेमुळे संपूर्ण तुरंबे परिसरात निवडणुकीचा उत्साह शिगेला पोहोचला होता. या पदयात्रेत माजी सरपंच नामदेवराव किल्लेदार, दत्तात्रय चिनगे, मधुमती मगदूम, वैष्णवी भोईटे, नम्रता भोईटे, एम के भोईटे, प्रकाश मयेकर, निवास पालकर, रेश्मा अत्तार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध गावातील सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ उपस्थित होते.